तर थांबा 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 थांबा, तुम्हाला वाटत असन आज दादा काय आपले स्वयंपाक कराय बसलेत काय, तर तसं काय नाही, स्वयंपाक कराय काय मी बसलेलो नाही, नाही तर तुमचा गैरसमज व्हायचा स्वयंपाक कराय बसलेत काय दादा आणि ताई कुठे गेलेत आज. तर मी काय स्वयंपाक करायला बसलेलो नाही, तुम्हाला वाटत असन पण. तर कसं असतं माहिती आहे का, बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या मला की दादा तुम्ही एवढे जुगाड दाखवता, मग आम्हाला का नाही काय होतंय गॅसविषयी आम्हाला थोडीशी प्रॉब्लेम आहे आणि त्याच्याविषयी तुम्ही थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करा किंवा त्याच्यावरती व्हिडिओ बनवा. म्हणून मी आज गॅस पुढं बसलो, नाही तर तुमचा गैरसमज व्हायचा आज स्वयंपाक बनवाय बसलो आहे काय, तर तसं काय नाही, स्वयंपाक बनवाय मी बसलेलो नाही. आज जी गॅसविषयी जी काय आपली माता भगिनींची आपल्या प्रेक्षकांची काय जी समस्या आहे त्याच्यासाठी मी ह्या गॅस पुढं बसलो आहे. आणि समस्या काय असते तुम्हाला तर माहिती आहे. आता आपण गॅस भरून आणतो आणि गॅस भरून आणल्याच्या नंतर तुमचा गॅस आता काय होतोय माहिती आहे का, पहिला जास्ती दिवस जायचा गॅस तुमचा आणि आता काय होतोय गॅस तुमचा आता कमी दिवस जातोय. हे बरोबर आहे का नाही? तर हे कशामुळे होतंय हे तुमच्या लक्षात येत नाही. तुम्हाला काय वाटतं माहिती आहे का, जी गॅसची एजन्सी येते आणि ते कुठेतरी रस्त्यामध्ये गॅस काढून घेतात किंवा आपण टाकी कमी भेटते का काय, असा तुमचा गैरसमज झालेला आहे. तर तशी बी शक्यता असते, पण त्याच्यात दुसरी आपल्याकडून काय हे झालेलं असतं माहिती आहे का, तर कसं असतं माहिती आहे का, तर ते गॅस काही कमी येत नसतो, कधी कधी आपल्या शेगडीमध्ये प्रॉब्लेम असतो, सिलेंडरमध्ये प्रॉब्लेम नसतो. एक वेळेस असंच काय झालं, मी म्हणजे ही चपात्या करत होती आणि हे मला काय म्हणले माहिती आहे का, ओ तुम्ही कसला गॅस भरून आणलाय, चपात्या सगळ्या करा आपल्या. म्हणजे हे तर दोष कोणाचा होता, गॅसचा होता का चपात्या बनवणारे होता का त्या पिठाचा दोष होता? तर तो दोष कोणाचा होता, चपात्या बनवणाऱ्याचा, बरोबर आहे. बरोबर, विनोदाचा भाग जाऊ द्या बाजूला. तर तसं आता तुम्ही काय म्हणता चाल गॅस कमी येतोय, तर गॅस कमी येत नसतो, तर गॅस भरपूर व्यवस्थित भरून आलेला असतो, पण दोष हा शेगडीमध्ये असतो. कुठं असतो दोष? हा शेगडीमध्ये असतो. आणि हा दोष आपल्याला माहीत नसतो काय असतो, काय दोष झालेला असतो ते. तर चला सांगतो मी दोष काय झालेला असतो. आणि काय होतं, पहिला तुम्हाला वाटायचं गॅस भरपूर दिवस जातो ना, आता कमी दिवस आपला गॅस जातोय, बरोबर आहे का नाही? तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय करायचं आहे तुम्हाला सांगतो. आणि कधी कधी सकाळची आपल्याला ऑफिसला जायची, कोणाला ऑफिसला जायची गडबड असते, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी डबा बनवण्याची माता गृहिणींची गडबड असते आणि त्या टायमिंगला आपला gas mini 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 जळत असतोय, म्हणजे थोडा थोडा जळत असतोय. त्या भाकरी शेकत नाही, चपाती शेकत नाही, कालवण बी फास्टमध्ये होत नाही. मग आपल्या डबलचा असते शेगडी असती, इकडल्या साईडला समजा कालवण टाकले, इकडल्या साईडला आपल्या भाकरी चालू आहेत, पण ते लवकर शेकतच नाहीत आणि होतच नाहीत, कारण उशीर होतो. तर ते कशामुळे होत असतं ते, तर ते तुम्हाला सांगतो. कारण आपण ज्यावेळेस गॅस कधी पण बघायचा असेल तर चेक करून बघायचं आपल्याला, तर काय काय झालेलं असतं. त्याच्यासाठी आता आपण काय करू, आता इथं सध्या आपली किचन म्हणा किंवा काय म्हणा, आपल्याला किचन नाही, पण आपण खालीच स्वयंपाक बनवत असतो. इथं इथं बघू शकता गॅसची सिलेंडर टाकी आहे. इथं आपली शेगड्या इथं बसूनच आपल्या मालकीनबाई इथं स्वयंपाक बनवत असतात. इथं जर आपल्याला व्हिडिओ बनवायला अडचण होईल म्हणून आपण थोडंसं पटांगणामध्ये जाऊ त्याच्यासाठी. आणि एक गॅसचं काम आहे बघा, गॅसचं काम आहे, त्याच्यामुळं जेवढी सेफ्टी राखता येईल तेवढी सेफ्टी राखा आणि व्यवस्थित काम करा, त्याच्याबद्दल काय असेल ते. तर मित्रांनो बघू शकता, म्हणजे बायकोनी तक्रार केली की म्हणली गॅसच आपला व्यवस्थित चाला नाही. मग म्हणलं बघू बरं काय झालं आहे ती. तर मी जर आलो आहे, गॅस जर पेटवून बघतोय तर गॅस तर आपला बघू शकता तुम्ही फुल आहे आणि गॅस कसा चालतोय आपला एकदम मिनी मिनी असा लहान आणि मोठा गॅस आहे. दोन गॅस असतात आपल्या इकडे, बघा इकडे एक हे छोटा असतो आणि इकडे मोठा असतो. तर गॅस आपला कसा चालतोय, ह्याने गॅस भरपूर तर जळतोच जळतो, पण आपला स्वयंपाक कसा व्हायचा, जेव्हा भाकरी कशी शेकायची, शेकणार आहे का लवकर? त्याच्यासाठी आपल्याला आता काय करायचं आहे ते तुम्हाला सांगतो, काय प्रॉब्लेम झाला असतो आपल्या शेगडीत. तर चला आपण आता पहिले तर काय करू, हे गॅस जे आपला आपण काय करू बंद करू. तर सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्याला काय करून घ्यायचं आहे, कारण गॅसचं काम आहे, आपल्याला सगळ्यात सेफ्टी महत्त्वाची आहे. सेफ्टी म्हणजे आपली स्वतःची सुरक्षा घेणं लय गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पहिल्यांदा तर आपण इथून रेग्युलेटर काढून घ्यायचं आहे आपला जो काय असेल ते इथला. त्याच्यानंतरच आपल्याला पुढचं काम करायचं आहे. आणि जे टाकीचं जे टोपण आहे हे लगेच ह्याला बसवून घ्यायचं आहे, लीक ठेवायचं नाही आपल्याला. ही आपली पहिल्यांदा सुरक्षा घ्यायची आणि त्याच्यानंतर आपण पटांगणामध्ये जाऊ. तर आपण आता गॅसची शेगडी बघू शकता तुम्ही, हे पटांगणामध्ये घेऊन आलो आहे. तिथं जरा आपल्याला अडचण होत होती म्हणून आता फायनली आपण हे पटांगणामध्ये घेऊन आलो आहे. आणि आपण घरच्या घरी ती साफ कशी करायची, आपण काय करतो ज्यावेळेस असा गॅस चालायला लागला आपल्याला काहीच माहीत नसतं हे काय झालं आणि काय नाही ते, बरोबर आहे. आणि मग त्यावेळेस आपण काय करतो, एकतर बाहेरचा माणूस बोलवतो, ते घरी यायला 4-5 दिवस घेतो, तोपर्यंत गॅस आपला निम्मा अर्धा संपायची बारी येते, तरी तो काय लवकर येत नाही. किंवा मग दुकानात घेऊन जायला कोणाला वेळ नसतो आणि दुकानात घेऊन जायचं म्हणलं तरी अख्खी ही शेगडी घेऊन जावं लागते आणि तिथून परत तिथं नंबर लागलेले असतात, त्यांनी लवकर काम करून दिलं तर ठीक आहे, नाही तर संध्याकाळी उपाशीच झोपायची पाळी येते, नाही तर कुठून हॉटेलमधून ह्याच्यामधून काहीतरी आणून खावं लागतं, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा सगळ्यात भारी उपाय की बाबा आपण घरच्या घरी हा प्रॉब्लेम कसा सॉल्व करायचा, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी आपण काय घेतलं आहे, हे आपण घेतली ही सुई घेतली, हे बघू शकता तुम्ही मोबाईलमध्ये दिसते ना सुई, तर ही आहे सुई, छोटी सुई.
सुई नसेल आपल्या घरात तर आपली सेफ्टी पिन ह्याला साड्यांना ह्यांना किंवा कशाला पण आपण ही काटे पिन किंवा सेफ्टी पिन म्हणतो. ही पिन तर आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात असतेच. ह्याने काय करायचं ते तुम्हाला सांगतो आता. तर सगळ्यात प्रथम तर आपण काय करू, हे जे बर्नर आहेत हे घेऊ साईडला काढून, हे दोन्ही पण हे मोकळं झालं व्यवस्थित. हे बघून घ्यायचं आहे की ह्याच्यामध्ये काय अडकलं आहे का कधी. हे बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये इथं होलमध्ये काय अडकलं आहे का, कारण कधी कधी उंदराचे पिल्लं किंवा झुरळ वगैरे काहीतरी मरून ह्याच्यामध्ये पडलेलं असतं. हे पण बघून घ्यायचं सगळ्यात पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जी आपली गॅसची शेगडी आहे ही आपल्याला उलटी करून घ्यायची. हे बघू शकता आपण की ही गॅसची शेगडी आपण उलटी करून घेतली. तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कुठला असतात गॅसच्या शेगडीचं, तर हा पार्ट आहे सगळ्यात महत्त्वाचा. आणि हेतून हा जो आपला पाईप आहे इथून आपली ही येत असते, इथून गॅस, आणि इथून असाच पुढे येत असतो आणि इथून इकडं आपलं जे फ्लेम आहे ह्या फ्लेमकडं आपला गॅस येत असतो इकडल्या साईडला, बघू शकता तुम्ही. तर ह्या अशा पद्धतीने इथून असला इथं पुढं असा गॅस येतो इथून आपला, हे आपले बर्नर तुम्ही बघितले होते हे अशा पद्धतीनं. तर आता आपल्याला घेतली आपण उलटी शेगडी करून, आणि तुम्हाला हा महत्त्वाचा भाग तर सांगितला, इथून गॅस येतो, हा पाईप आहे गॅसचा, आणि इथून असाच गॅस इथं पुढे येतो. तर प्रॉब्लेम नेमका कुठं होतो, तुम्ही काय म्हणता नेमका प्रॉब्लेम कुठं आहे. आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असताना की तुम्हाला काय पण सांगितलं जातं की म्हणजे काय पण म्हणजे नेमकं काय, तर हे नट खोला, इथलं स्क्रूड्रायव्हरने हे खोला, हे असं सांगितलं जातं. तर हे करायची गरजच नाही मित्रांनो, काहीच गरज नाही. हे तुम्हाला नट खोलायची गरज नाही किंवा इथलं स्क्रूड्रायव्हरने हे पण खोलायची गरज नाही. आपल्याला साधं सोपं एक उपयोग करायचा आहे फक्त. ही काटेरी पिन घ्यायची किंवा ही आपली सुई घ्यायची, काटेरी पिन किंवा सुई, आणि त्यांनी काय करायचं आहे बघा तुम्हाला सांगतो. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे बघू शकता इथं. तर इथं होल आहेत बघा, होल असून इथं आतमध्ये एक निप्पल किंवा वायसर अशा पद्धतीने स्टोल असायचा बघा. तर इथं दिसतंय का तुम्हाला, ह्याच्यामध्ये आहे बघा, इथं आहे. तर व्हिडिओमध्ये जरी नसेल दिसत तुम्हाला, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का बघा, आधी व्हिडिओमध्ये बघा, इथं बघू शकता का, इथं हे वायसर आहे, निप्पल आहे. तर त्याला होल असतं आतमध्ये, आणि ते होल काय झालेलं असतं की ते होल काहीतरी काजळी वगैरे येऊन ते होल पॅक झालेलं असतं. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की हे काटेरी पिन घ्यायची, हे अशा पद्धतीने असे करून लांबून घ्यायची थोडीशी, हे बघू शकता तुम्ही. आणि ती काटेरी पिनने फक्त आपल्याला हे होल काय गुंतलं आहे का किंवा ते रिकामं करून घ्यायचं आहे आपल्याला.
त्या होलमध्ये हे करून हे अशा पद्धतीने टोचून टोचून व्यवस्थितपणे जरा असं रिकामं करून घ्यायचं आहे. त्याच्यात काजळी वगैरे काय बसलेली असेल तर ते बघू शकता तुम्ही. थोडंसं किचकट काम आहे पण ते करणं गरजेचं आहे, त्याशिवाय आपला गॅस व्यवस्थित चालणार नाही. तर इकडचं झालं आहे आपल्याला व्यवस्थित करून, त्याच्यानंतर इकडचं पण आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर फायनली आपले दोन्ही पण होल साफ करून झालेत व्यवस्थितपणे, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला आता शेगडी घ्यायची व्यवस्थित करून. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपले जे हे बर्नर आहेत हे बघू शकता तुम्ही, हे बर्नर आहेत, हे बर्नर चांगले आहेत का हे पण बघायचं. आणि हे बर्नर आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत, कारण हे बर्नरचे जे होल असतात हे पण साफ करणं आपल्याला लय गरजेचं आहे. कारण ह्या ज्यावेळेस आपण स्वयंपाक करत असतो तेलकट हे परत जे काही डाग असतात किंवा काजळी येते, त्या काजळीने पण आपली जी फ्लेम आहे ती व्यवस्थित वरती येत नाही. त्याच्यासाठी पण आपल्याला काय करायचं आहे, आता हे जे होल आहेत हे सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे ह्या काटेरी पिननी नीट करून घ्यायचं आहे बघा. तर त्यासाठी आपल्याला तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये काजळी वगैरे आता हे बघा कसं दिसतंय. तर ते होल आपल्याला व्यवस्थितपणे असं आधी प्रत्येक ना प्रत्येक होल आपल्याला हा व्यवस्थित पिनाने, ह्या काटेरी पिनाने आपल्याला साफ करून घ्यायचा आहे हे अशाच पद्धतीने. तर हे बघू शकता मित्रांनो आपले आता ही व्यवस्थित ही प्रत्येक होल ना होल आपण व्यवस्थित करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी वाटी घेऊ. ह्या दुसरी वाटी पण आपण अशीच काटेरी पिननी व्यवस्थित त्याचे होल नीट करून घ्यायचे आपल्याला. तर चला करू सुरुवात ह्याला पण, कारण ही काजळी काढणं लय गरजेचं असतं. जर ह्यातूनच जर आपली फ्लेम म्हणजे जाळ जर वरती येत नसेल तर मग गॅस आपला जास्त जळणार आणि अन्न पाणी शिजणार नाही गॅस जास्त जळून. कारण पहिला आपला गॅस जास्त दिवस जायचा आणि आता कमी दिवस जातो आहे बघा. त्याच्यामुळे हे होल साफ करून घेणं लय गरजेचं होतं. आणि घरच्या घरी काय बाहेर जायची गरज नाही आपल्याला, आणि सोप्यात काम आहे. बाहेरची लोकांना कसं होतं, आता आपण गेलो समजा साफ करायला कोणाकडे ह्याच्याकडे तर पैसे भरपूर घेतलं जातात, बरोबर आहे का? आणि काम तर एकदम सोपं आहे काम, हे कोणी पण करू शकतं, लहान लेकरूसुद्धा त्याला म्हणलं ना बाबा हे घे, हे काटेरी पिन घे आणि तू काय करत बस, हे फक्त होल साफ कर, ते सुद्धा करू शकतं, बरोबर आहे. आणि त्यासाठी आपण फिटरकडे जातो, त्याला 4-5 दिवस जातात, तो परत म्हणतो मला वेळ नाही, असं नाही तसं नाही. बाहेरचा माणूस आला तर त्याला वेळ, त्याला येण्या जाण्याचा खर्च, बरोबर आहे. त्याच्यापेक्षा आपण घरच्या घरी 5-10 मिनटाचं काम आहे फक्त, व्यवस्थित करू शकतो आपण, बघू शकता तुम्ही.
तर हे अशा पद्धतीने. तर मित्रांनो, ही सुद्धा आपलं व्यवस्थित झालं आहे. आता होलं व्यवस्थित सगळी मोकळी करून झाल्या, ते बघू शकता तुम्ही, दिसले का? आता हे घ्यायचे आपल्याला, हे जिथले तिथं व्यवस्थित बसवून. आणि चला आता आपण काय करू, शेगडी जोडून बघू आणि कशी चालते, पहिले कशी चालत होती आणि आता कशी चालते शेगडी ते बघू आपण. चला, हे दोन्ही पण आपले व्यवस्थितपणे तुम्ही काळजी घ्यायची की ते आपण दाखवलेलं पहिलं की होल आपण अजून एकदा दाखवतो तुम्हाला कुठलं होल साफ करून घ्यायचं आहे. ते शेगडीचं मेन होल इथं असतं आणि इथंच आतमध्ये ते बसवलेले इथं पिन असते बघा, इथं आतमध्ये आपल्या बर्नरला असायचं बघा पहिले इथं पिन आपले स्टोला, तशीच इथं पण ते पिन आहे. आणि त्याच्यात आपण बघा पहिली लांबकी पिन असायची, माहिती आहे का तुम्हाला, आठवते का? ते पिन असायचे, ते पिनने आपण ते होल साफ करून घ्यायचं. तसंच हे पण काटेरी पिनने आपण ह्याचं जे होल आहे ते साफ करून घ्यायचे व्यवस्थितपणे. आणि त्याच्यानंतर हे जे आहे आपण ह्या वाट्या ह्या साफ करून घेतात आपण काटेरी पिनाने. चला आपण आता हे गॅस परत एकदा जोडून बघू आणि आपला गॅस कसा चालतोय ते पण बघू. तर चला आता आपण काय करू, पहिले मगाशी जे सेफ्टी पद्धतीने म्हणजेच आपली सुरक्षा काळजी घेऊन जे मगाशी आपण ह्याला ते हे बसवलं होतं टोपण गॅसला टाकीला, ते आपण घेऊया पहिल्यांदा तर काढून. आणि त्याच्यानंतर आपण हा रेग्युलेटर काय करायचा आहे, बसवून घ्यायचा आहे. त्यासाठी बटन तर बंद असतंच आपलं. आणि काय करायचं, हा बसला आहे का नाही ह्याला असं खटकेने खटकेने वाजलं तर समजून जायचं रेग्युलेटर आपला व्यवस्थित बसला आहे. तरी पण एकदा आपण थोडंसं इथं बघू शकता तुम्ही, ही खाली असं दाबून घ्यायचं आणि इथं थोडंसं उचलून बघायचं गॅस निघतोय का, तर हा निघत नाही उचलून बघितल्यावर, म्हणजे हा आपला रेग्युलेटर व्यवस्थित आणि शेपमध्ये बसला आहे. त्याच्यानंतर आपण करूया हे चालू, बटन केलं चालू. आणि त्याच्यानंतर आता आपण काय करू, मगाशी आपली फ्लेम बघू शकता तुम्ही, हा बारका गॅस आपला मगाचा, इथला बारका गॅस आणि इकडचा मोठा गॅस, हे मगाशी बघितलेलं आहे. तर आपण आता हा मगाचा मोठा जो गॅस होता आपला, हे किती लहान चालत होता, म्हणजे न चालण्यासारखाच होता. आणि आता आपण ती शेगडी साफ करून घेतली आणि साफ करून घेतल्याच्या नंतर ही जाळी पण आपण काय करून घेतली, काटेरी पिननी साफ करून घेतली. तर चला आता आपला फायनली आपण गॅस पेटवून बघू कसा चालतोय ते.
तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपण मगाशी कसा गॅस चालत होता आपला, किती छोटा चालत होता ना, आत्ता गॅस बघा आपला किती फास्ट चालतोय. हे पण गॅस बघू शकता तुम्ही, हा बारका गॅस आणि हा मोठा गॅस बघू शकता. मगाशी किती छोटा होता, छोटा फ्लेम होता, जाळ एकदम कमी लागत होता. आणि इथं बघू शकता आता जाळ मोठा लागला आहे, बरोबर आहे का? तर हे आपण घरच्या घरी, चला पहिलं तर आपण गॅस आता हे बंद करून घेऊ. तर बघितलं असेल फायनली मित्रांनो तुम्ही की आपण घरच्या घरी फक्त कशाने, काटेरी पिनने, म्हणजे आपली जी आपली पिन असते साड्यांना वगैरे लावायची, ते पिनने आपण काय केलं आहे की आपले जे गॅसची पहिली तुम्ही तर बघितलं व्हिडिओमध्ये, हे जाळी पण आपण स्वच्छ करून घेतली, त्याच्यातला मळ वगैरे काढून, आणि तुम्ही धुवून पण घेऊ शकता ती. त्याचा व्हिडिओ पण आपण नक्कीच टाकू की ह्या ज्या गॅसच्या बर्नर आहेत हे साफ कसं करायच्यात, म्हणजे आपलं चकाचक नव्यासारखं कसं करायचं, त्याचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर सध्या तरी आपण जो आपला गॅस कमी चलत होता तो आता गॅस भरपूर कसा चलन हे बघितलं आहे आता आपण. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि स्वतःची काळजी करून हे करा, कारण हा गॅसचा मामला आहे, म्हणजे स्वतःची काळजी घ्या आणि मगच ह्या गोष्टी करा. कारण तुम्ही इथून पहिल्या रेग्युलेटरपासून गॅस काढून घ्या, त्याच्यानंतरच तुम्ही कामाला सुरुवात करा, नाहीतर हे तसंच ठेवचान आणि गॅसचे कामाला सुरुवात करचान, गॅसचा स्फोट वगैरे काहीतरी होऊन तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करता. त्यासाठी पहिले तर पहिलं रेग्युलेटर काढून घ्या आणि त्याच्यानंतरच आपली कामाला सुरुवात करा. आणि त्याच्यानंतर व्यवस्थितपणे काहीच होत नाही, फक्त स्वतःची काळजी घ्यायची. आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की आम्ही अशा पद्धतीने गॅस साफ केला आणि आमचा गॅस पहिला लवकर संपायचा आणि आता अशा पद्धतीने साफ केल्यामुळं आमचा गॅस भरपूर दिवस चालायला लागला आहे आणि भरपूर दिवस चालून ते चालून भाकरी व्यवस्थित शेकायला लागल्यात, भाजी पण व्यवस्थितपणे व्हायला लागली आणि वेळेची पण बचत व्हायला लागली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गृहिणींना वेळ भेटत नाही कामातून, तर त्यांची वेळेची पण बचत होणार आहे बघा ह्याच्यापासून.